नमस्कार, माझे नाव काजल अंकुश देवकते. मी सन्मति विद्यालय तारदाळ या शाळेची विद्यार्थिनी आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे तुमचे भाग्य तुमच्या विचारात. पुस्तकातील मुखपृष्ठावर पुस्तकाचे नाव व या पुस्तकाचे महत्त्व म्हणजेच तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस असे लिहिले आहे. आणि मानवाचा मेंदू जर वापरला तर तो ए आय संगणकापेक्षाही जास्त चालतो चालतो असे म्हणतात. या मुखपृष्ठावर ज्या मुखपृष्ठावर मुख्य प्रकारे आपल्याला मुख्य प्रकारे बोध होतो. या पुस्तकाचे लेखक सद्गुरू श्री वामनराव वामनराव पै हे आहेत. त्यांना जीवन विद्येचे शिल्पकार असे म्हणतात. पुस्तकातील मलपृष्ठावर सद्गुरू श्री सद्गुरू श्री वामनराव पै यांचा फोटो दिला आहे व त्यांची सुंदर अशी माहिती दिली आहे. त्यांचे विचार, त्यांचे व्यक्तिमत्व सांगितले आहे. या पुस्तकातील सारांश. या पुस्तकात आनंद हे माणसाचे स्वरूप, आनंदात असणे ही त्यांची स्थिती, आनंदातून स्फुरत राहणे हा त्यांचा ध हा त्यांचा स्वभाव व आनंदात सर्व व्यवहार करीत राहणे हा त्यांचा धर्म असतो. धर्म सर्व व्यवहार धर्म असतो असे म्हटले आहे. व पाप पाप पुण्य संबंधी लोकांच्या कल्पना खूप उच्च आहेत व भावनाही त्यांच्या तीव्र आहेत व लोकांनी पाप केले की पाश प्रायश्चित ही करायला लागेल असे त्यांचा विचार आहे. व लोकांनी पाप व पुण्य यांचे विविध यांचे विविध प्रकार निर्माण केले आहेत केले आहेत. म्हणून या पुस्तकात हे सांगितले आहे की पहिला आपले विचार बदला आणि त्या विचार बदलल्यावर आपले भाग्यही बदलले जाते. धन्यवाद.